नमस्कार, मी उमेश घोंगडे, BAKHARLiveमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. विधानसभा प्रचाराचे अगदी शेवटचे 2 दिवस उरलेत. या 2 दिवसामध्ये सर्वच राजकीय पक्षांनी निवडणुकीच्या प्रचाराचा धडाका लावला आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण मराठवाडा, एकूण मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यांमध्ये काय परिस्थिती आहे, प्रचारात आघाडी कोणाची आहे, mahavikasaghadi कुठे आहे, mahayuti कुठे आहे, याच्यावरती चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत Avinash Thorat. अविनाशजी, मराठवाड्यामध्ये गेल्या वर्षभरामध्ये मराठा आंदोलन अगदी टोकाला होतं, प्रचंड राजकीय आणि सामाजिक उलथापालथी या वर्षभराच्या काळात झाल्या. तर मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यातल्या एकूण सगळ्या मतदारसंघावरती या सगळ्याचा परिणाम काय होईल असं वाटतं?
मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यांपैकी म्हणजे 8 लोकसभेच्या जागा होत्या, त्यातल्या 7 जागा ह्या महायुतीला गमवाव्या लागल्या. त्यातली फक्त एकच जागा महायुतीला जिंकता आली, ती म्हणजे औरंगाबादची जागा, छत्रपती संभाजीनगर. तर त्यामुळे असं एक वातावरण तयार झालं होतं की मराठवाड्यामध्ये भाजपला किंवा महायुतीला खूप मोठा फटका बसेल आणि ते खरोखर तसं होतंही. साधारणतः 6 महिन्यांपूर्वी निवडणुका झाल्या असत्या, म्हणजे लोकसभेनंतर 15 दिवसांनी निवडणुका झाल्या असत्या, 1 महिन्याने निवडणुका झाल्या असत्या, आपण ते अजम्पशन आहे म्हणजे तसं होऊ शकत नाही, परंतु झाल्या असत्या तर कदाचित तसं वातावरण होतं.
बरोबर,
परंतु आता वातावरण खूप बदललं आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की लोकसभेतील पराभवानंतर भारतीय जनता पक्षाने खूप प्रयत्न केले. म्हणजे स्वतः केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, म्हणजे जे निवडणूक राजनीतीतले चाणक्य समजले जातात, तर त्यांनी छत्रपती संभाजीनगर येथे येऊन बैठक घेतली होती. भूपेंद्र यादव त्याला होते, देवेंद्र फडणवीस होते, हे सगळ्यांनी येऊन ते काय कशा पद्धतीने जायचं आणि त्याच्यामध्ये एक फॉर्म्युला, असं मला वाटतं की तो फॉर्म्युला त्यांचा ठरला पण असेल आणि तो फॉर्म्युला होता की जी एक जागा त्यांनी जिंकली, म्हणजे छत्रपती संभाजीनगरला संदीपान भुमरे हे निवडून आले. तर संदीपान भुमरे म्हणजे मराठवाड्यातल्या सगळ्या जागा पडत असताना संदीपान भुमरे कसे निवडून आले, तर संदीपान भुमरे यांना मनोज जरांगे पाटील यांनी पाठिंबा दिला होता.
पाठिंबा दिला,
तर आता भाजपची एका बाजूला OBC मतं आहेत, दुसऱ्या बाजूला भाजपची विकास कामे आहेत, परंतु तिसऱ्या बाजूला भाजपची एक अशी रणनीती दिसते की उमेदवाराने स्वतःच्या पातळीवर वैयक्तिक संपर्काच्या जोरावर मराठा समाजाला आपलंसं करून घ्यायचं आणि मला असं वाटतं की ती त्यांची जी हे रणनीती आहे ती यशस्वी होताना दिसते. तर त्याच्यामुळे गेल्या वेळेस जर आपण पाहिलं तर मराठवाड्यामध्ये एकूण 46 जागा आहेत, तर त्यातल्या 16 जागा ह्या भाजपने जिंकल्या होत्या, म्हणजे सर्वाधिक मोठं यश मिळालं होतं. शिवसेना, एकत्रित शिवसेनेला पण चांगलं यश मराठवाड्यात मिळालं होतं, 12 जागा जिंकल्या होत्या. आणि ह्यामध्ये 12 जागांपैकी जवळजवळ 9 जागा म्हणजे 9 ठिकाणचे आमदार जे आहेत ते एकनाथ शिंदेबरोबर गेले आणि 3च आमदार फक्त उद्धव ठाकरेंसोबत राहिले. तर त्याच्यामुळे आत्ता म्हणजे जे उद्धव ठाकरेंबरोबर समोर सगळ्यात मोठं आव्हान जे आहे ते या 9 ठिकाणी दिग्गज उमेदवारांच्या समोर आपल्याला उमेदवार उभा करायचा आहे.
दिग्गज
आणि आपल्याला माहिती असेल की मराठवाड्यातलं जे वातावरण आहे, म्हणजे मराठवाड्यामध्ये शिवसेनेचा जो विस्तार झाला सगळा, हा विस्तार खूप एका वेगळ्या परिस्थितीत झाला होता. मराठवाडा हा दंगलींनी ग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जातो. मराठवाड्यामध्ये साधारणतः
नामांतरांचं आंदोलन असेल,
नामांतराचं आंदोलन आणि हिंदू मुस्लिम वाद असे होत होते आणि त्या काळात मराठवाड्यामध्ये शिवसेना फोफावली.
आत्ताचे जे हे सगळे आपण आमदार म्हणतोय, जे आत्ता उद्धव ठाकरेंना सोडून गेलेत, एकनाथ शिंदेबरोबर गेलेत, म्हणजे त्यामध्ये प्रदीप जायस्वाल असतील, हे संदीपान भुमरे असतील, तर हे बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर शिवसैनिक होते. म्हणजे त्यांनी अक्षरशः रस्त्यावर लढाई केली. म्हणजे मी एक किस्सा सांगतो की छत्रपती संभाजीनगरला दंगलींचा खूप मोठा इतिहास आहे. तर एकदा दंगल झाली होती आणि ती दंगल झाली, त्या दंगल अशा वेळेस झाली की बजाज कंपनीने तिथं मोठा प्लॅन टाकला होता आणि बजाज कंपनीच्या माध्यमातून साधारणतः 7 ते 8 हजार तिथं कामगार कामाला होते. तर जेव्हा ही बजाज कंपनी झाली तर एका दंगलीमध्ये त्या बजाजच्या गाड्या ज्या निघाल्या, म्हणजे बजाज कंपनीतून ज्या कामगारांच्या गाड्या ज्या सोडतात त्यांना घरोघरी, त्या निघाल्या आणि त्या थेट दंगलीच्या ठिकाणी पोहोचल्या. आणि त्यानंतरचा आत्तापर्यंतचा इतिहास आहे, म्हणजे मधले काही अपवाद वगळले आणि किरकोळ, तर तेव्हापासून मराठवाड्यात दंगल झालेली नाही. तर हा बजाजमधला म्हणा किंवा जो म्हणजे तिथे जे MIDC झाली, तर हा सगळा बाहेरून आलेला तरुण आहे, बाहेरून म्हणजे तो मराठवाड्यातच इतर जिल्ह्यातून आला, हा सगळा तरुण हा शिवसेनेबरोबर जोडला गेला. आणि शिवसेना म्हणजे हे आत्ताचे जे आपल्याला नेते दिसत आहेत, कारण शिवसेना शिंदे गटाचे खूप दिग्गज नेते मराठवाड्यातून येतात आणि त्यांच्यापुढे उद्धव ठाकरे गटाकडे आत्ता नेते नाहीत. म्हणजे अगदी उदाहरण घ्यायचं तर संजय शिरसाट हे सध्या शिंदे गटाचे प्रवक्ते आहेत, खूप टीका करतात उद्धव ठाकरेंविरुद्ध, तर त्यांच्या विरोधात लढवायचं कोण हा फार मोठा प्रश्न आहे. भाजपमधून त्यांनी राजू पाटील यांना घेतलेले, पण तरी ती जागा शेवटी शिवसेनेची आहे, तर शिवसेनेच्या जागे म्हणजे त्याच्यामुळे ते भाजपमधून आलेला उमेदवार चालू शकत नाही तिथं. तर हा सगळा तिथं हे आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की mahayuti पहिलं म्हणजे याच्यापूर्वीचं यश जे आहे, म्हणजे शिवसेना आणि भाजप एकत्रित असताना जे यश होतं ते यश कदाचित मिळू शकेल. मराठा आंदोलनाचा फार परिणाम होईल असं मला आता तरी वाटत नाही.
अच्छा, म्हणजे लोकसभेला जो सर्वाधिक परिणाम मराठवाड्यात झाला मराठा आंदोलनाचा, तो परिणाम फारसा होणार नाही असं अविनाशजींचं मत आहे. पण थोडंसं जिल्हानिहाय समजा औरंगाबादमध्ये काय होईल, लातूरमध्ये काय होईल, नांदेडमध्ये, असं काही थोडं आपल्याला महायुतीची काय परिस्थिती आणि आघाडीची काय होऊ शकतं?
हां, तर त्याच्यामध्ये आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी आपण शेवटच्या टोकापासून सुरुवात करू तर नांदेड जिल्हा आहे. तर नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्याला माहिती असेल की हे अशोक चव्हाण इकडे आलेले आहेत, भाजपमध्ये आलेले आहेत. तर अशोक चव्हाण माजी मुख्यमंत्री आहेत, त्यांना एकंदर निवडणुकीचं तंत्र मंत्र हे सगळे त्यांना चांगल्या पद्धतीने कळतात. अशोक चव्हाण हा मराठा नेत्यांपैकी एक मोठा चेहरा आहे, <clears throat> म्हणजे मराठा आरक्षणासाठी जी समिती नेमली होती ते त्याचं काम ते करत होते. तर त्याच्यामुळे अशोक चव्हाण आल्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये भाजपची ताकद वाढलीच आहे, त्याचा परिणाम इतर जिल्ह्यात होणार आहे, कारण अशोक चव्हाण हे पूर्ण मराठवाड्याचे नेते म्हणून काँग्रेसमध्ये होते.
बरोबर.
तर त्याच्यामुळे नांदेड जिल्ह्यातल्या ज्या जागा आता त्यांची अशोक चव्हाणांची मुलगी श्रीजया ही भोकरदन मतदारसंघातून उभी आहे, तर ती 100% निवडून येणार आहेत. काही समोर काहीच आव्हान नाही तिथं. आता युवक काँग्रेसचे एक जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांना तिकीट दिले, परंतु ते काही मला वाटतं फक्त सोपस्कार केलेला आहे. तर त्याच्यामुळे अशोक चव्हाणांचा नांदेडमध्ये प्रभाव आहे. आपण इकडे पुढे आलो तर समजा छत्रपती संभाजीनगर, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपची ताकद आहे, म्हणजे अतुल सावे असतील किंवा भाजपचे अनेक नेते आहेत, आणि त्याचबरोबर शिंदे सेनेची म्हणजे शिवसेनेच्या शिंदे गटाची खूप मोठी ताकद आहे, ती भाजपच्या सोबत आहे. आणि त्यामुळे आत्ता तिथे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मराठवाड्यामध्ये congress किंवा राष्ट्रवादीची, म्हणजे जसं विदर्भात काँग्रेसला एकटं लढावं लागते तसं मराठवाड्यामध्ये आत्ता शिवसेना एक ठाकरे गटाला एकटं लढावं लागते. अगदी काही पॉकेट्समध्ये फक्त राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद आहे शरद पवार गटाची, आणि काही पॉकेट्समध्ये काँग्रेसची ताकद आहे. परंतु बाकी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये साधारणतः भाजप आणि शिंदे गटाची ताकद खूप मोठी आहे, तर त्याच्यामुळे तिथेही काही फार काही त्यांना प्रश्न येणार नाही. आपण समजा जालन्याला आलो तर जालन्यामध्ये रावसाहेब दानवे यांचा गेल्यावेळी पराभव झाला होता आणि ते लोकसभेची ती जागा अशा पद्धतीने, पण आता त्यानंतर मग मात्र शिवसेना आणि भाजपने तिथं खूप एकत्रितपणे काम केले आणि मुख्य म्हणजे उद्धव ठाकरेंनी ज्या उमेदवारी दिलेल्या आहेत तर त्या उमेदवारींचा एक थोडेसे चुकले असं पद्धतीचं तिथं वातावरण आहे आणि त्याच्यामुळं मग त्याचा फायदा भाजपला होणार आहे.
अच्छा,
आता लातूर जिल्ह्यामध्ये समजा आपण आलो तर लातूरमध्ये अमित देशमुख आणि धीरज देशमुख असे दोघे उभे आहेत. तर अमित देशमुख यांच्या विरोधात अर्चना पाटील उमेदवार आहेत, धीरज देशमुख यांच्या विरोधात रमेश कराड आहेत. औसेची जागा जी अभिमन्यू पवार आहेत, देवेंद्र फडणवीस यांचे स्वीय सहाय्यक म्हणून ज्यांनी काम केलं. तर लातूर जिल्ह्यामध्ये आता वातावरण असं आहे की त्यांना दिसतंय की त्या औसा मतदारसंघामध्ये जेव्हा बदल झाला तर त्यावेळेस कशा पद्धतीने विकास झाला, तर त्याच्यामुळे तो लातूर जिल्ह्यातही बदलाचं वार आहे. म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जाणारा तिथं बदलाचं वार आहे, हे हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण समजा धाराशिवमध्ये गेलो तर धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर यांनी खूप मोठ्या मताधिक्याने लोकसभेची निवडणूक जिंकली होती.
विजय मिळवला होता.
तिथे तर त्यांचे जे म्हणजे त्यांचा आत्ता मला असं वाटतं की त्यांचा उमेदवार एकच आहे, कैलास पाटील आमदार जे आहेत तर तेवढेच आहेत.
बरोबर.
पण बाकीच्या ठिकाणी ते असं ते सतत म्हणत होते उद्धव ठाकरेंना आणि महाविकास आघाडीला की सगळ्या जागांची जबाबदारी मी घेतो आणि सगळ्या जागा निवडून आणतो, परंतु ते झालं नाही. म्हणजे याच्यामध्ये परांडा म्हणजे कळंब परांडामध्ये रणजितसिंह पाटील उभे होते, मग त्यांची नाराजी दूर केली, मग तिथं राहुल मोटेंना उमेदवारी दिली, तानाजी सावंत. पण तानाजी सावंतांच्या बाजूने आता वातावरण अशा पद्धतीने झालं की आता हे एकदा तुम्ही उमेदवारी दिलेली माघार घेतली ना त्यांनी, तर अशा पद्धतीने प्रत्येक जिल्हा जर बघितलं तर जिल्ह्यामधली जी समीकरणं आहेत ह्या समीकरणांमध्ये हे सगळे मुद्दे आहेत ना, हे थोडेसे वाहवत चाललेत असं मला वाटतंय आणि त्याच्यामुळे महायुतीला पूर्वीचा परफॉर्मन्स राखणं फार अवघड जाईल असं आत्ता तरी ते चित्र नाही.
ओके. पण म्हणजे महाविकास आघाडीचं निवडणूक जेव्हा सुरू झाली तेव्हाचं जे काही मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यामध्ये जे काही वातावरण होतं ते वातावरण महाविकास आघाडीला तितकं पूरक आज रोजी आहे.
तर उमेदवारी वाटपांमध्ये त्यांचे खूप प्रॉब्लेम झाले. महाविकास आघाडीमध्ये प्रामुख्याने म्हणजे काँग्रेसकडून फार म्हणजे लातूर जिल्हा सोडला तर काँग्रेसने फार काही केलं नाही, परंतु बाकी जिल्हे आहेत म्हणजे बीड असेल किंवा हे जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, ह्या सगळ्या ठिकाणी ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्यामध्ये वाद झाले. म्हणजे आता उदाहरणार्थ सांगायचं तर बीडची गेवराईची जागा आहे, तर गेवराईच्या जागेवर म्हणजे हे यांना बजरंग सोनवणे यांना ज्या पद्धतीचं लीड मिळालं होतं तर तिथे तुतारीची हवा होती, परंतु ती जागा बदामराव पंडित जे शिवसेनेचे आत्ताचे आहेत तर त्यांना देण्यात आली. तर त्याच्यामुळे हा म्हणजे जी तुतारी आता दुसरं ह्याची जागा आहे, आष्टीची जागा आहे, तर आष्टीच्या जागी सुरेश धस उभे आहेत, परंतु केवळ मेहबूब शेख जे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष आहेत तर केवळ एक अल्पसंख्याकाला उमेदवारी द्यायची म्हणून ती जागा राष्ट्रवादीने आता मला असं वाटतं की घालवली जागा.
ओके. म्हणजे बऱ्याच ठिकाणी तुम्ही मगाशी आपण विदर्भाबद्दल बोललो तेव्हाही तुम्ही असंच म्हटला, पश्चिम maharashtra सुद्धा काही ठिकाणी असंच आहे की शिवसेना आणि काँग्रेसनं.
उमेदवार देण्यामध्ये ज्या चुका झाल्यात त्याचा परिणाम निकालामध्ये बऱ्याच ठिकाणी दिसेल असं वाटतं.
बऱ्याच ठिकाणी दिसतोय.
पण मग मराठवाड्यामध्ये महायुतीच्या बाजूनं 146 समजा मतदारसंघ आहेत 8 जिल्ह्यामध्ये, तर साधारण काय परिस्थिती राहील?
हो,
म्हणजे एकूण मला चित्र दिसताना असं दिसतंय की सुरुवातीला खूप स्ट्रॉंग असलेली mahavikasaghadi congress आणि उद्धव ठाकरे यांच्या जागा वाटपाच्या गोंधळामुळं अनेक जागा गमावू शकते, असं माझं ऑब्झर्वेशन.
बरोबर.
आपल्याला काय वाटतं?
हे जागा वाटपाचा जो घोळ झाला, महाविकास आघाडीमध्ये सुसूत्रता नाही असं जे एक वातावरण तयार झालं आणि दुसऱ्या बाजूला महायुतीने ज्या पद्धतीने प्रचाराची धडाका लावला, तर हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. म्हणजे आता मराठवाड्यामध्ये आपण आता हे सगळं जातीय राजकारण बोलतोय आपण, तिथलं म्हणजे जातीचं गणित म्हणजे आता उदाहरणार्थ बीडची जागा आहे, तर बीडमध्ये संदीप क्षीरसागर राष्ट्रवादी युवक congress राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात योगेश क्षीरसागर हे अजित पवार गटाचे उमेदवार आहेत. परंतु तिथं ज्योती मेटेंनी बंडखोरी केली. ज्योती मेटे यांनी शरद पवारांची भेट घेतली, त्यांच्यामध्ये शरद पवारांच्या गटामध्ये प्रवेश केला आणि परत आता त्या नाराज झाल्यात. म्हणजे त्याचा फटका बसणार आहे तो संदीप क्षीरसागरांना बसणार आहे.
बरोबर.
आपण परत जर समजा परळीची जागा, तर परळीच्या जागेवर खूप लढत होईल आणि शरद पवारांनी तिथं जाऊन की म्हणजे ज्या एक 8-10 नेत्यांना पाडायचं ते त्याच्यामध्ये धनंजय मुंडेचं नाव होतं, तिथं राजाभाऊ फड यांचा प्रवेश करून घेतला, परंतु त्यांना उमेदवारी देण्यात आली नाही. तर असे जे सगळे आहेत की काय की नाराजी जास्त वाढली, म्हणजे तुम्ही 10 लोकांपैकी 9 लोक नाराज केले आणि एकाला उमेदवारी दिली, तर त्याच्यापेक्षा त्या उमेदवारीमध्ये जर चांगल्या पद्धतीने केलं असतं
ओके. अशा प्रकारच्या जागा वाटपाचा फटका म्हणजे अगदी राष्ट्रवादीला पण बसू शकतो.
तर आणखी राष्ट्रवादीला बसतो. आणि दुसरं काय झालं की आता मुद्दे जे आहेत तर मुद्दे आता काय झाले की खरोखर मराठवाड्यातलं वातावरण आहे ना, हे साधारणतः गेले 1.5-2 वर्ष जर आपण पाहिले ना तर वातावरण खूपच कलुषित झाले. म्हणजे गावोगावी मराठा ओबीसी असे म्हणजे दुफळी पडल्यासारखं झाले. तर ह्याच्यामध्ये लोकांना कुठेतरी ते चेंज पाहिजे. म्हणजे अगदी आता उदाहरण सांगायचं झालं तर मराठवाडा आपल्याला दुष्काळी ओळख आहे. तर आता ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये म्हणजे शिवसेना ठाकरे गट असेल, राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, तर हे कुणीच विकासाच्या मुद्द्यांवर बोलत नाहीत. परंतु आता देवेंद्र फडणवीस असतील किंवा अमित शहांनी परवा दिवशी भाषण झालं तिथं, तर त्यांनी मराठवाडा वॉटर ग्रीड हा जो म्हणजे 11 धरणं पाईपलाईनच्या माध्यमातून एकत्र करणे, तर हा जो आहे तर ह्याच्याबद्दल बोलतायत ना, आणि त्याच्यामुळे ते लोकांना थोडंसं भावायला लागले. मला असं वाटतं की अरे आपण म्हणजे हे सगळं राजकारण राहणारच आहे.
बरोबर.
आणि मराठा आरक्षणाचं आता लोकांना तसंच वाटतं की मराठा आरक्षणाचा मुद्दा हा म्हणजे आहे तो खूप जिव्हाळ्याचा, परंतु तो असा म्हणजे त्याचं त्रिशंकू अवस्था झाली, तर त्याच्यामुळे आता थोडंसं विकासाच्या मुद्द्यावरही बोलू काय असं लोक म्हणतायत.
बरोबर. बरोबर. म्हणजे अगदी अविनाश म्हटले त्याप्रमाणे एकूणच काय तर जातीपातीच्या पलीकडं विचार करून, जातीपातीच्या भावनिक राजकारणाच्या पलीकडं विचार करून मराठवाडा वॉटर ग्रीडसारखा महत्त्वाकांक्षी प्रकल्प जो मराठवाड्यातल्या सामान्य माणसाच्या जगण्याशी संबंधित आहे आणि तो भारतीय जनता पक्ष देवेंद्र फडणवीस यांचा जो महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे तो भाजप मार्गी लावू शकतो, अशी एक भावना त्या मराठवाड्यातल्या जनतेच्या मनामध्ये दिसते असं आत्ता आपल्याला अविनाशजी म्हटले. खरोखर तसं झालं तर जातीपातीच्या राजकारणापलीकडं लोकांच्या जगण्याशी, विकासाशी संबंधित गोष्टी झाल्या तर त्यातनं नव्या पिढीला निश्चितपणे फायदा होईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. एकूण मराठवाडा रिजनमध्ये ज्या 46 जागा आहेत, तर जागा वाटपामध्ये जो जो घोळ घातला गेला आहे त्याचा फायदा कदाचित महायुतीला होऊ शकतो, असंच एकूण अविनाशजींचं विश्लेषण आहे. या व्हिडिओमध्ये आपण आता इथं थांबूया. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.